नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर स्वागत आहे आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलवरती. थेट मागच्या मंगलीकडनं आता चाललो आहे बोरा काढायला. बोरीचा सीझन आहे, संध्याकाळ झाले आणि जरा बोरा भेटतात का बघूया बोरीवर आमच्या इथं मागं. अरे बघा, इकडे एक बोरीचं झाड आहे, तिथं बोरा असतात लागलेली. आणि इथं बघा एक करिंद आहेत, करिंद बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. पण हे कडवं आहेत, गोडं असतं ना, म्हणजे खाणारे असतं ना, किती इथं दिसलं पण नसतं, लगेच लंपास झाले असतं. हे कडू आहेत, त्यांचा काय फायदा पण नाही. आम्ही पहिला बॅट बॉल खेळायला वापरायचो. आणि <clears throat> इथं बघा सध्या बोरांचा सीझन आहे, तो खालच्या बोरीला बोरं लागलेत, म्हटलं जाऊन जरा बघूया. सगळी पोरांनी नेलं नाहीत, लंपास केलं नाही. आता कवली कवली कच्ची कच्ची पोरं आहेत, खाली पडलेत. इकडं आहे एक किडलेला आहे, हा इकडं आहे, आंबट असेल. ही बोर आहे ना तोडलेली मागं, तिथून तोडलेली, ती आता परत वाढली, नाही तर लई मोठी होती ही बोर. लहानपणीची गंमत सांगतो तुम्हाला. लहानपणी आम्ही बोर आहेत ना ती पहिली इथनं सकाळ सकाळ जमा करायचो आणि शाळेत विकायचो. काहीतरी 1 रुपयाला 10, 1 रुपयाला 20, 5 रुपयाला 20 असे विकायचो. आता मला समजत नाही, पण शाळेत बोरा पण विकलेली आहेत. मेथी करायचो, सो मेथी पण विकलेली, मेथी लावायचो आम्ही तिकडे. 5 रुपयाला मेथी घ्यायचो, 20-25 रुपयाला त्या जुड्या 5-5 रुपयाने विकायचो. लहानपणीची ही आठवण होती. आणि इकडं बोरा लागलेत, अर्धी उलागली पण ह्यावर्षी बोरांचा नवा नाही केलेला आहे, सो करूया आता. काय माहिती, खूप कच्ची कच्ची आहे दादा. दगड मारला ना, काठी वगैरे मारले तर पडतील खाली. काहीतरी करूया आणि त्यांना काढूया आता. हे बघा इकडं आहेत लागले तर वरती, एक फानकी हलवया, काटा आहेत, पडलं थोडंफार पडलं. हा थोडा पिकलेला आहे, थोडा कच्चट आहे, पण नाही मेला. हा आंबट आहे, जास्त खायला नको. परवा 24 तारखेला शनिवारी सायंकाळी 4:30 वाजता आपल्या दापोलीत आपला नाटक आहे तो म्हणजे रसिक रंजनला. असो, बोरं अजून काढूया जरा, पिकलेली आहेत दिसत नाहीत वरनं. ही पोरा मगाशी आली बोरा बोरा करत होती, म्हणून बोललो जाऊ दे, बोललो बोरा आली असतील वरती बोरीवरती. अगं तिकडच्या परसावत आहे एक बोर, पण ती लय आमटोरी आहे, कच्चं कच्चं पडतात, पिक्कं पडलं असतील इथं. हा बघा, हा पिकला आहे तसा घ्यायचा, थोडा पुसायचा, किडलाय कुठं काय बघायचा, किडला नसेल तर डायरेक्ट तोंडात टाकायचा. गावाकडे कुठं धुताव बिताव, आम्ही असंच खाताव गावाला. हा कावला अजून असते तिथं, मगाशी नेलं ना पोरांनी. बैलांना आता थंडीतनं बाहेरच बांधतात, आता घेतील वाड्यात इथं, पण दिवसाची बाहेरच असतात झाडाच्या खाली. खनावटा, हा सगळा खनावटा आहे. हे मार्क आहेत दोन बैल, पाडी बघा, हे गावठी बैल कसलं आहेत. गाय आहे. काय बाया, कशी आहेस? बरी आहेस ना? बरी आहे. आमची गाय आहे आता गाभण, ती आहे तिकडं चरायला गेले, तिला पण आता एक दीड वर्षात ती पण येईल, परत पाडी होईल तिला. गावचे रस्ते बघा ना कसे वाटतात, मस्त ना, आणि त्यातनं चालायला. तिकडं मम्मीला टाटा बोल, टाटा बोल, हाय हाय एबडी बोली बोल, हाय एबडी बोडी. हे रडत होती मगाशी तिथं, <laughs> तिला घेऊन आलंय, माझ्याकडे आले की तिला हसायला लागते. हे कोण आहे बघ, हाय कर, हॅलो हेबडी बडी, असं आलं, असं कर, असं कर. ही येडी कुठली रडते, रडायचं असतं काय संध्याकाळच्या. कोण आहे तिकडं बघ, कोण आहे, असा पकड, असा पकड. कसे आहात बोल, कसे आहात, काय कसे आहात बोल. हसती. तिला आता फिरवली ना अख्खी वाडी की बघ कशी होईल. दीदीला बोल, दीदीला, दीदीला बोल काय करतेस, बोल काय करतेस, बोल. हसते.
परवा आलोय तो गेलोय नाही. पोस्टमन बाबा ऑन फायर. बुलेट बघा पोस्टमन बाबांच्या आमच्या.
ए दादा, मावशीला फोन कर आणि बोल आलोय म्हणून.
अरे कुठं उन्हाळताव?
दापोली.
अरे दापोली सायकलने गेली लाव.
आला नंबर.
इथं आलेले सायकल दापोली डेस्टिन गेला.
कुणाच्या मॅच होत्या?
व्हिडिओ बंद कर.
नाही आता सरांना सांगतो.
अरे अरे थारण सर पण होते विचार
मग सर हे का शाळेत सुट्टी मारून
ना. रविवार आहे, रविवार आहे, रविवार.
दापोलीत मॅच बघायला गेलेली दोघा.
बघायला ना, खेळायला गेलेला.
खेळाय
मग जिंकला, तिसरा नंबर आला.
काय बोलतो तिसरा
चषक पण आहे बघ, उद्या फोटो दाखवतो तुला.
पहिला नंबर पाहिजे होता.
पहिला नंबर का नववी म्हणजे सगळी पोरं हे असतात ना.
कुठं मॅच होती?
सोन.
सोनी शाळेत दापोली.
सोनी शाळेत, म्हणजे शाळेत ठेवलेल्या.
नाही म्हणजे त्या कमिटीने ठेवलेलं, पण तिथं आम्ही गेलो.
हे गाय नाही आहे.
हो.
चल ही बॅग तेच गायनं चल आर्याकडे तेच बॅग. सांजावलंय गाय घेऊन यायचं आहे. वेदांत गेला दापोलीत, मग मी आणि आर्या जात होतो. आणि आप्पा पण नाही आले, काकी पण नाही आले अजून कामावरून. तर मला माहीत नाही कुठं गाय लावलेली आहे ती. फॅक्टरीच्या तिकडं लावले म्हणतायत, बघूया. म्हणजे आमच्या इकडं कंपाऊंड आहे तिकडं रस्ता बघा गावाकडचा होता डांबरी. नाही इकडं नव्हता. हो इथं होता वाटतं, काय आठवत नाही. पण पहिल्यापासून इथं लाल आहे तो आहे. थोडा पुढं होता डांबरी. गावाला रस्ते लगेच खराब होतात. पण ह्या इकडनं आम्ही शाळेत जायला, बालवाडीत जायला हा रस्ता होता आमचा. इकडून जायचो आणि आजूबाजूला पूर्ण शांतता. तू कुठल्या बालवाडीत होतास
इकडच्या चादर शोधत.
आणि शाळेत?
हा, आंबोली.
आंबोली. ती जवळ आहे बाजूला आंबोली आमची, म्हणजे आसूत आणि आंबोलीच्या आमच्या बॉर्डरच्या इथं राहतो. आम्हाला आंबोली जवळ आहे. सो हे शाळेतलं होतं. आणि मी होतो जिल्हा परिषद आसूत शाळा नंबर 1. इकडून चालत जायला 1 तास तरी लागायचा वरती बागेवरती. लांब आहे थोडा, पण आम्ही जायचो. इथे एक बोर होती, आहे की नाही का तुटली? इथे एक बोर होती. इथं मी बोललो ना मगाशी हिरवा बोर, तो गोडच लागायचा तो इथला. तो शाळेत जायचा ना इथून तोडायचो. ह्या पट्ट्याच होती कुठेतरी. आणि पुढं एक चिंचेचं झाड आहे, पण तो आता आम्हाला भेटणार नाही, एकदम पुढं आहे थोडा. तिथं चिंचच चिंच, लय मोठा लय जुना झाड. माणूस ओळखीचा असला ना की गुरा पण बरोबर येतात हाकेवरती. पहिले बैल आहे ना साड्यावर लावायची पावसात, ती 2-4 महिने यायचीच नाही, वरतीच राहायची, वरतीच पियायची, वरतीच झोपायची साड्यावरती. गाय कशी गाभण आहे त्याच्यामुळे आता तिला जास्त रात्रीपर्यंत थांबवू नाही शकत. पहिली आमची तांबडी गाय होती, मेल्यान जो वाटोला झाला कोणाचा चोरला ना त्यांनी, गायबच झाली. लय शोधलेली, कंप्लेंट केलेली, काय भेटलीच नाही कुठे. सो म्हणून भीती वाटते. ही बघा गाभण आहे, लवकरच येईल, यायला की वासरू दाखवतो तुम्हाला. आता हा वेदांत जसा गुरं आणतो ना तसा पहिला मला कामाला लावायचा. आता काय मी मुंबईत असतो त्याच्यामुळं मला जास्त काम सांगत पण नाही. जरी शेतावर लावणी वगैरे असली तरी काका म्हणजे नको येऊ, काय मोजकंच आहे असं म्हणतो. पण जेव्हा गावी होतो ना वेदांत एवढा, तेव्हा मला थांबट्या निघायचा, मग मजा यायची. फणसाला लागल्यात कोऱ्या, पण ते जाम बारीक आणि कवले आहेत, अजून त्या खायला अशा झाल्यात नाही. जेव्हा येतील तेव्हा कोरी फणसाची भाजी खायला लय मस्त लागते. एक तर कोलबाट टाकून नाही तर तेलकुटात टाकून मस्त टेस्ट लागते. हा तेलकुटातली तर भाजी फणसाच्या कुरीतली तर मस्तच. असं मंडळी गावी आहे ना, आज थंडी पण भरपूरच पडली. आता सकाळी सकाळी रात्री तर ब्लॉग बंद केला, सकाळी जरा चालू केला, जरा इकडं बाहेर आलेलो. ते आता थोड्याच दिवसात म्हणजे पुढच्याच महिन्यात होलीला सुरुवात होईल. इथं आमची होली लागते. दरवर्षी व्हिडिओ दाखवतोच, यावर्षी पण एनशिम गेला, मजा येते. ही वाडीची होली आणि गावाला गावची म्हणजे देवळात असते ती मोठी गावची होली, मजा असते. सो ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.